तर सकाळचे वाजले आठ. रायबा शेट लागले दूध प्यायला आणि बाजीला काढला बाहेर. बाजीला घेऊन जायचं पवनीला नदीला. वैरण पण राखायची यात. तर मित्र काल बोललेले त्याला लवकर पवनीला न्यायचं आहे. आणि कमेंट पण भरपूर आलेल्या की बाजीला अजून सराव द्या, अजून व्यायाम द्या. मग बाजीला म्हटलं आज पवनीच द्यायची. आमच्या इथं द्यायला काय प्रॉब्लेम नाही, कारण की आमच्या इथं दिली असती पवनी, परंतु काय झाला विषय, पाणी कमी झाल्यामुळं बाजी काय उभाच राहतोय पाण्यात, त्याला काय पोवायलाच येत नाही. म्हणून आम्ही काशीगावच्या नदीला घेऊन निघालोय. आता पवनी देऊन आल्यानंतर ह्यांचं सगळं आवरतो मी शेडतलं. चला चला तर आम्ही निघालो काशीगावला आता, कारण काशीगाव तर शक्यतो करून पाणी कमी आली की आम्ही काशीगावच्या नदीला जातो पवनी द्यायला. आणि माझी पहिलीच बारी आहे काशीगावच्या नदीला घेऊन निघालो आम्ही पवनीला, कारण की ह्याच्या आधी कधी असला अनुभव झाला नाही घेऊन जायचा. तीन चार वेळा पवनी दिली, परंतु इथंच दिली आपल्या गावातल्या वड्यात. तर यावेळेस पोरं म्हणते ते काय उपयोगच नाही, कारण की बाजी उभा राहणार उंची असल्यामुळं त्याला पवायलाच येणार नाही. आता डायरेक्ट काशीगावात भेटूया आपण. आणि बाजी शेट असे मागाय आणि रायबाला पण आज बाहेर काढणार आहे, उन्हात बांधणार आहे रायबाला. रायबाला व्यसन टोचली की मग रायबाचं चालूच सर्व करणार आहे. आता पोरं आधीच लागला तर रायबाला पण बाहेर बांधतो. आमच्याकडे जरा काल पाऊस पडला रात्री. तर ही बॉम्ब आहे कायम. तर काय करतो माहिती, आता बोललो असतो पंपावर आलं का नाही?
हो, कुठलं कुठलं गाडी घालायला लागले?
थांब इकडे बघ. किती किती गॅस टाकलास?
कुठं
पाचशे छप्पन.
हा भाडं किती? कायम काय करतो माहिती आहे का? मला पण मित्रांनो कमेंटमध्ये सांगा, तुमचं पण जोडीदार असलाय का कुठं जायचं म्हटलं ना गाडी गाडी पंपावर कायम.
भाडं किती? भाडं पाचशे भाडं पाचशे.
आहे की आहे की मोबाईल गाडीत आहे हो, काय पळून निघालो मी. तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा असलं तुमचं जोडीदार आहेत का असं फारसिकल डायरेक्ट पंपावर गाडी
एक हजार छप्पन रुपये झाला आहे.
हे
होतच आहे.
एक हजार छप्पन झाला आहे. मी पाचशे देतो.
पाचशे पाचशे छप्पन येणं मानलं.
नाही नाही मुद्दाम पाच पाचशे रुपये शिल्लक आहे.
मला कुठल्या भाड्यात देऊ नको.
होय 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 रायबालण्याचा फेऱ्याला
पहिला शिल्लक आहे सांग पाठ माझं त्यातलं असं सांगत आहे.
पुढल्या भाड्यात इकडे आहे, पुढल्या भाड्यात वाजा आहे तुझ्या बाण किती किलोमीटर असेल ते?
तीनशे भाडं लय झाले, पाचशे भाडं का काय कुठं
भाडं नाही माहीत.
होय तेच म्हणतोय मी.
कारखान्यात आहे बाई.
ए आणि हा रायबाल न्याचा आहे, रायबाल न्याचा आहे त्या बेतानं फेऱ्याला आजच तर कधी काय. हा काय
ओके.
त्याला काय त्याला तर असं ठेवतोच काय फेरा त्याला झाले पंधरा वीस दिवस झाले की वाळले असं, एवढा नाही पाऊस पडलेला. हे असलं जोडीदार बघा आमचं, डायरेक्ट कुठं पण जायला आड्याला म्हटलं की गाडी पंपावर गेली, कारण शिकली तीच हो, कारण गाडी पंपावर घातल्याशिवाय पैसे निघणार नाहीत.
आम्ही काय लवकर येत नाही, आम्ही काय लवकर येत नाही.
आम्ही काय म्हणतो मग आज उद्या कर देतोच भाऊ का? हा
देतो देतो.
देतो की कर कधी बाबा, आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, कर चार पाच दिवसाच्या देतोच की. मी वळागलेलं तरी शंका आलेली इकडं गाडी घातल्या म्हटलं.
यात नव्हता.
तर असं भवानी पण होती म्हणजे आपण भवानीला मी कधीच कुणाला हे करत नाही, उधारी काहीच ठेवत नाही. भवानी सकाळ सकाळी देतोच पैसे मी काय. तर चला आता पंप पंपच म्हणतोय, नदीवर भेटूया. तर श्रीषा निघाल्या बघा, ह्या स्कूल बसमध्ये असते श्रीषा. श्रीषा नाही ती दिसली. आपल्या इथं गाडी लावायची असते का स्कूल बस ती. चला तर निघालो त्या रस्त्यानं. काशीगावची नदी इथनं तर किती किलोमीटर? एक किलोमीटर आहे का अजून? दीड अजून दीड किलोमीटर आहे. मी पण पहिल्यांदाच निघालोय. बघा तिथं गेलं तुमच्याबरोबर शेअर करतो. चल तर आलो नदी. बघा ही नदी आहे इथं, इथं घेऊन जायचं आहे. मला पण माहित नाही कुठे घेऊन जायचं आहे. मला वाटतं इथंच घेऊन जायचं आहे, कारण की इकडं वाडायची सप्पायला उलट चांगला उतरला असता.
लागता इथं काय तर चल
आणि
ह्याला लय भेटते. त्या आण्याच्या हातात देत आहे पवनी देऊ दे त्याला.
गुडघ्या करा नाही.
चले पळायचं नसतं. पवनी दिल्या फिटनेसमध्ये येतं ना.
कोणा त्याला जाऊन येतो बाहेर मला कसा करतोय
हा गेलं पाहिजे. मी धरू काय मी धरू काय
एकदम जाऊन
आणि एक प्रॉब्लेमच आहे ह्याचा. ह्याला रणजितला इतकं भेटतोय बाजी, काय तर खोड केली असणार आहे बारकेपणी त्याची, त्याशिवाय भेटतोय. अरे तू हे असलं का नाही तिथं गव्हाणी बशी तर वैरण पण खात नाही, गप उभा राहतं.
आता पाहिजे पण आता पाहिजे नाही
गडी बाहेर गेला की मग वैरण खायला चालू करतो.
ड्रायव्हर बसणार
<laughs> तू ड्रायव्हर बसली गडी पळायचा नाही, जायला कुठं तर दुसरीकडेच. आणि भरपूर कमेंट येतात काय रणजित माहिती आहे का, महत्वाचं गडी चाकरी सोडत नाही, एका रेषेत येतो, एका रेषेत. बरं आणि एक कमेंट येतात कुठल्या माहिती आहे का भरपूर, की आपल्या बाहेर पब्लिकनं पळतो का ह्यो? पळतो ना का, कारण की आतापर्यंत आपण घेतल्यापर्यंत चिठ्ठ्या सगळ्या आतनं झाल्या त्या, आणि पब्लिकनं पळतोय. कारण की जुनं मालक आहे त्यासनी पण विचारलं आता तुमच्या देखतच पब्लिकनं फायनलला राहिलाय. बर म्हणजे ह्याच्यात आदतमध्ये आदतमध्ये नंबर केलाय साहेबांनी पब्लिकमधनं पळून. आणि बघा खायला कोकणात आले का वाटतंय कसं आहे. चला लय दिवसातनं नदीवर निघालो मी पण, लय म्हणजे लय दिवसातनं मला भ्याच वाटतं नदीत. वाड्यात काय वाटत नाही पण नदीत मला लय भ्या वाटतं पहिल्यापासूनच. पाणीच पाणी. हा चांगलं गेलं का
नाही
तुला येत ना पाहून पाहू, मला भ्या वाटतं बाबा.
मी नाही बोलव काय करायचं असं आहे पण किंवा घालतोय
चला ए काढ आणि लवकर कपडे.
एका तेवढा हाड काय देऊ.
<laughs>
हो आलो.
नाही त्याला सवय आहे.
ए कडे. ए. हे लावला. हा बाज.
थांबा, आणि येते आणि येते.
वर. नाही त्या आता तरी टाकतो नाही. हा आता कसं झालं बघ भावाला मग.
हे बघा अशी पोहणी बसली पाहिजे.
हा हे पाहून पाहिजे तसं आता. अडका दावा मला म्हणणार बाहेर सांगतो.
हो हा तेव्हा तिथली नाही.
काय लाव पावाच्या इकडे गेला का? पहिले जात नव्हतं तुझ्या अजिबात आत. नाही नाही हे घालता कपडे तुझी नाही गरज जागा अरे बस.
<laughs> हे जा ना लवकर जा आज की त्याला मदत करायला.
त्याला काय मदत काय करणार नाही.
आपलं जाऊ ना दिला.
चांगलं पोहते रणजित. हा
तो मागं फिरतोय का नाही?
नाही लागा खर्च व्हायला लागला का ह्यो.
तरी आपले बाजी शेट.
सगळं बदलून टाकलाय राव.
हा
सगळं बदलून टाकलाय काय आणली पाणी येत नव्हतं रे अजिबात.
<laughs> काय नाही बाबा आणलं
तिथं लय झालो घेतली.
येऊ हे
हो नाही ते फिरून
पेरला मनानच पेरलाय मनानच पेरला येऊ.
बस त्याला आणि असा पण तिथं प्रश्न नसेल
हा ब्रशनं धुतलाय परवा दिवशीच, घासलाय चांगलाच, फुस करायला लागलाय.
तू आता ना इकडं बाजू इकडे का बरं की मग मग
तर अशा प्रकारे पोहणी चालू आहे. मला इथं पोहणीला एक नंबर आहे घ्या. आला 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 बाजी आला.
तिकडं पुढे जाऊ ना, तिकडे घे.
काय जा की
आवाज
ते इकडे यायला लागला म्हणून.
आवाज
ए बा झाली लय पोहणी द्यायची नसती ना का?
बाकी बाहेर काढायचं.
बाहेर काढायचा चालला याला तर काय
बाहेर काढा चाललाय. एकच येडावी परत आली काय?
नाही राबला बरं आली आहे ते.
ये बाजी ये. थांबला, उभा राहिला उभा राहिला.
थांब थांब, येऊ दे बाहेर. बसली पाहुणी.
चांगली पोहणी बसली. तर ऊन आहे इकडे बरोबर तोंडाव, त्यामुळे जरा अंधार पडतोय. इकडं व्हिडिओ चांगला होईल असा. आता धुवून घेतो बरा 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 बरा. आणि असा आपण आणि इकडे राहिला. केस त्याची जायला लागली आता, लय केस होती.
मग अजून एक अर्धा गेला मला लय नाही लय आत घालून लय आत गेला वाईट गेला आज.
हा चालू ना, हात घालायला वेळ गेला आता.
पहिला कसं कसं माहिती आहे का पाणी बघितलं पडायला बघ
त्याला वाड्यात ट्रेनिंग दिलंय मेन म्हणजे.
त्याला सारखं फिरती लावली
ह्याला ह्याला घेतला का ना भैया?
अजून आत निघाला होता, वडला माग त्याला.
घेतल्यावर दुसऱ्या दिवशी पोहली, परत आठ दिवसांनी दुसरी पोहली, परत दहा दिवसांनी तिसरी पोहली.
हा
अरे पहिले बालक होते.
किती रे पुढलं
झालाय पाहिजे यार.
काय करतो हेच नाही लावतो
हा ना, या साईडला होतं. मग झाला उलट्या झाला कसं त्यामुळे
ह्या साईडला ह्या साईडला सामान लावलं कुठं
मला नाके त्याच्यात होते.
आता खाली येईल.
आता काय कसं खाली शेडव राहतो.
काय काय कमी येते त्या शिफ्टीचं? मग तू काय झालं त्या शिफ्टीला?
काय केलं
ते शेंडू मशीन आता मला काय करते तो त्याला मला शिफ्टीचं ते खाली केसलं वाटत तेवढं उडवून द्या.
पण तुला कळतं का नाही लागा वाईट ते
मशीगतच केलं काम ते. ते काय म्हणते कुठला हे झालाय का बघा, डॉक्टरला चेक करून बघा.
तरी
ते शिफ्टीला काय उत्तर दे
काय ते
ते रोग बिग झाला का
हा माहिती आहे ते काय करायचं.
म्हणते
हा साबण
गावत नाही बंद करता
येस येस येस
नाही नंतर माझ्या
राजा तिकडे गेलं जवळ.
बाया तुझं बघा.
खाली जात का सरीन तिथं
आणि बघितलंस का राजाचं काम? ठीक
चला हो
टेम्पो आली काय? त्यामुळे पळवाय बंद केले त्यांनी. घरात देर काय देर काय त्या वाय देर काय देर घरात.
माझ्या लांब लाव की
धरू का मी पुढं?
बाजी काय काय म्हणायला चाललंय माझ्या आयुष्यात.
मालक म्हणणार का बघतोय पण काढतोय
तिकडे इकडे राहिले बघ. मांडी मांडी सुशांत मांडीला दगड लावतो का साबण लावलाय.
कुठली इकडची लावू
पाणी नसतं होतं नको तिकडे तिकडे तुलक्यात साबण लावला.
नाही
तुलक्या नाही.
तिकडेच ध्यानात नाही माझ्या.
पळायचं तराटवर पाणी बघितले हो.
त्याला माहिती झालं, शिकवलं ना आम्ही त्याला पोवायचं असते बाय.
मांडी मांडी मागं राहिले बघ. इकडे कशी निघले इकडे कशी निघले. हा तिथे हा
जसं ह्याच्यावर लक्ष आहे तसं ए रायभाव लक्ष द्यायचं.
साबण नाही ना सांगितलं तुला.
हा
हा सुशांत
माझी शिकते आणि निघालेच. जा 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 जा.
हा
चला तर साबण लावून झालाय आता आणि हा चाललाय पुन्हा एकदा एक फेरा.
जावा आता पुढं माघारी हो का नाही गाडी घेऊन एक तोंड तेवढं धुतो सांग.
चालतंय.
नाही काम नको रे बाजारी.
हो का आणि
हो हो तुझ्या पुढं जाय बघ तो
कुठे होला का
तो तो पुढे निघाला. हा घे बस ना उरावतो बस ना वांगा बरोबर. इकडे
बाकी माकडं नका परवा दिवशी पळाय
हवा इकडे भारी बार बार
बास झालं आता तोंड धुया.
तोंड तेवढं धुवा चांगलं.
कसला
तोंड कुठे फुटले राव?
तोंड नाही धुतलेलं, तोंडावर पाणी मारते.
पाणी माता घेतलं बालका
तर चला आता गाडीत भरतो डायरेक्ट साहेबासनी. तोंड तेवढं धुतो आणि गाडीत भरतो.
त्या बाण माव ठेवली.
चला तर गुलाल लावून घेतला आता आणि हजार टक्का लावणार आहे गेलो. हे असं गुलाल लावलाय, दोन झाल्यानंतर गुलाल लावतील कायम. असं पायाला वगैरे लावलाय.
ए छोर पोरात लोक
चला बोट माशावर निघालीत काय रे?
काय करते
तुला आहे का?
रे सुशांत लय वेळ झाला, आठ वाजून गेले.
चला तर बाजीला दोरा आणलाय पायात बांधायला लागलाच, काशीवर घेतलं, दोन दोरं घेतलीत. आणि हजार टक्का कुठे पुढे ते बघू, हजार टक्का दाखवी की हजार टक्का कुठं कडे जड आहे.
हां
आणि हा हजार टक्का घेतला, ह्याला हजार टक्का म्हणते ते एकशे एक्कावन्न. बरं लावलं काय उत्तर?
चांगली
काच चांगली ती काय आता सगळ्या अंगाला लावायचा हजार टक्का, ह्यानं काच चांगली ती म्हणजे केस वगैरे जातील.
बरं की थांब, तू तर खाली
चला तर हजार टक्का लावूया आता. आणि ती दोरं पण बांधे पायात लागलंच. पप्पू का खवाळाय हा होय.
कोणाला काय नाही
चला तर हजार टक्का आता लावून घेतो साहेबासनी. आणि डोळ्यातल्या पाण्याचाच काय विषय कळत नाही आता, सारखं डोळ्यातलं पाणी येते. हे तर मग तुझ्या बांधायची सोय करायची.
दोन्ही पण बघा. होय.
तर हे हजार टक्का दोन पुढे टाकले त्या लावून घेतो साहेबासनी. ती दोरा पण बांधायचा, दोरा आणला
काळ गावलं नाही.
हे काय आणतो हा रणजित धरतोय.
एक साईडला जाऊ दोघं आधी निम्मे नऊ एका मागं लावा, निम्मे पुढे लावा पुण्या साईडला.
हो.
काय करायचं एका ना
उद्या साईडला
बरं झालं
पळतोय. दात लावा, दात दात लावा, पिळू नका.
ते जाऊ.
नाही हाय आपलं तो
पप्पू कसं आहे बैलगाडा क्षेत्र?
मॅचचा विषय नाही.
मालक म्हणूनच आम्ही ठीक आहे. <laughs>
मॅचचा विषय काढा नाही आमची शेडत परत आधी सांगतो. बोलायला असलं बायला
इकडे काय बोलाय ना, तिकडे बाहेर बोलाय
हम्म.
फक्त बैलाच बोलायचं, तो बैल असला तो तसा चोळा तरी केस निघते लागायची.
रायबाला चोळला लागला झोपायला.
दोन तीन वेळा लावला नाही, ओके, ते दोन तीन वेळा लावला नाही
बघतोय बाहेर हां
हा किती दिवसाला लावायचं
ते काट वाजले याला की लावायचं परत
हो निघाला गेलो की तिथे घेऊन जाय पुढे आदल्या दिवशी.
आता? पुढे आणून ठेवायचं
आतमध्ये सगळे पाण्यात
तो वाळ्या वाळ टाकत टाकत
किती मिनिटाच करायचं सर? चालूच राह.
जरा असं क्लोज दाखवू आणि परत लावून दाखवलं. चला तर असा सगळा कलर असा लावून घेतो व्यवस्थित आणि तुमच्याबरोबर शेअर करतो शेवट झालं मग.
तुम्ही भाड्याने देतोय ना.
आणि काय आणायला लागा जरा दोन पप्पू तू निघालायस बरं असं कर आणि मोबाईल तेवढा चार्जिंग लावायची, आमचा कलर लावून चार्जिंग एम पीचा चार्जर असेल.
हां आलो माझं.
वाळला की बाजी चांगला. तर बाजीला पोहणी देऊन हजार टक्का पण लावला आता. हजार टक्का लावल्यामुळं वाळत ठेवलेला जरा उन्हात. आता आत घेतो. आणि आज एकाच दिवसात दोन व्हिडिओ झाली ती, बाजीला आंघोळ आणि रायबाला फेरा. आता रायबाला फेराला घेऊन जाणार आहे. तो व्हिडिओ तो व्हिडिओ उद्या येईल, कारण की आज मोठा व्हिडिओ होईल म्हणून जरा गडबड पण आहे. आणि असा कलर दिला आहे, कलर दिला मग कलर <laughs> लावला आहे हजार टक्का, ह्याच्यामुळं कात चांगली ती. चला तर घेऊन जातो आता बाजीला.